बुलाती है मगर जाने का नहीं. <laughs> सो उत्तम उदाहरण बिचारा आपला पोपट. हे बघा मंडळी, पारतंत्र्याचं केवढं मोठं उदाहरण. हा आपला पक्षी या पिंजऱ्यामध्ये असतो, तो आता सुटलाय बाहेर, पण त्याला काही पिंजरं सोडून बाहेर जाता येत नाही. आपल्या भारताची अवस्था अशीच काहीतरी आहे. आपण पारतंत्र्यातनं बाहेर पडलो आहे, पण आपल्याला बऱ्याच इंग्रज लोकांची एक प्रकारे गुलामगिरी काय अजून संपलत नाही आहे. आपण लोकांनी एका सत्तेच्या हातातनं आपली सुटका करून घेतली आणि दुसऱ्या लोकांच्या हातामध्ये आपली सत्ता देऊन टाकली की जे आपल्याला नुकसानच करतायत. कधी आपल्या देशाचं भलं होणार काय माहीत. तर बघा बिचारा घर वगैरे बनवण्याचा प्रयत्न करतोय कष्टाने. आणि हे बघा <laughs> आपली इंग्रज थोडंसं काहीतरी हातामध्ये काहीतरी हां अन्नाचं आमिष दाखवून <laughs> आपल्या पारतंत्र्यातल्या पक्षाला लगेच पटकन परत करून पळून आणते. <laughs> आणि तो येईल सुद्धा अजून थोड्या वेळाने.
हं.
बुलाती है मगर जाने का नहीं. <laughs> सो उत्तम उदाहरण बिचारा आपला पोपट <laughs> परत पारतंत्र्यामध्ये. ओके ओके, वा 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 वा, सीमाता इकडे आलेला आहे. आपली इच्छा आहे मंडळी, असे हे सगळे पक्षी जे आहेत हळूहळू आपण थोडे बाहेर काढून ठेवू, त्यांना थोडं ट्रेन करता आलं तर उत्तम. सीमाताई आपल्याला मदत करत. सीमाताई नमस्कार.
नमस्कार.
खूप हसत खेळत आपल्याला सतत सगळ्यांना मदत करत असतात. तुम्ही आला असाल सगुणा बागेत, तुम्ही भेट झाली असेल नक्की सीमाताईंची. ह्याचा कनूर प्रजातीचा आहे ना हे?
हं.
कनूर, हिरवा कनूर. लकीली सीमाताई खूपच छान आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.